सोलापूर तालुक्यातील मंद्रूप या ठिकाणी संतोष भीमराव पाटील महाविद्यालयामध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न झालाय. मंद्रूप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात सांस्कृतिक विभाग आणि I C सीच्या संयुक्त विद्यमाने तसेच मार्ग फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीनं खेळ पैठणीचा हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. मुलींसाठी आयोजित या कार्यक्रमात तळ्यात मळ्यात बादलीत चेंडू टाकणं आणि डोक्यावर ग्लास घेऊन चालणं असे मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मार्ग फाउंडेशनच्या समन्वयक श्रद्धा गायकवाड आणि उषा कसबे उपस्थित होत्या. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत मार्ग फाउंडेशनच्या रुपा जावळे, तबस्सुम शेख, वैशाली देशपांडे, निवेदक अर्जुन चव्हाण आदी उपस्थित होते. या स्पर्धेत अंजली कोळी हिने बाजी मारत प्रथम क्रमांकाची पैठणी पटकावली, तर द्वितीय इशिता गायकवाड हिने द्वितीय क्रमांक मिळवत प्रेशर कुकर मिळवला. यावेळी प्रभारी प्राचार्य मोरे यांनी सर्वांचं अभिनंदन केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी marathi विभागाच्या डॉक्टर लतिका कट्टीमनी, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दीपक देडे, I C सीच्या अध्यक्षा प्राध्यापिका बी एस कोरे, समन्वयक प्राध्यापक डॉक्टर जे डी नादरगी यांनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Shivraj Mugale, news today twenty four, Mandrup, Solapur.